आमदार अपात्रते प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी जो निकाल दिलेला आहे त्या निकालातली सगळ्यात मोठी गेम काय आहे हे आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलेलं आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी या निकालाची प्रत जी आहे ती आपल्या हाती लागलेली आहे. एकूण चौतीस याचिका होत्या आणि या चौतीस याचिकांचे सहा गट विधानसभा अध्यक्षांनी केलेले होते आणि या प्रत्येक गटाचा एक प्रत्येक ग्रुपचा निकाल जो आहे तो त्यांनी वेगवेगळ्या स्वतंत्र पद्धतीने दिलेला आहे. काही एकशे एक्केचाळीस पानांचे निकाल आहेत, काही एकशे एकवीस, अशा पद्धतीनं साधारणपणे आठशे नऊशे पानांचा हा निकाल जो आहे तो एकत्रितपणे आहे. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुळामध्ये कुणालाच अपात्र विधानसभा अध्यक्षांनी केलेलं नाहीये आणि त्या पाठीमागची रणनीती काय आहे, कारण जर अपात्र कुणाला केलं तर ज्या गटाच्या विरोधात निकाल दिला गेलेला आहे तो गट जो आहे तो तातडीनं सुप्रीम कोर्टामध्ये जातो आणि त्यांच्या निर्णयाच्या विरोधात दाद मागत असतो. कारण जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष निर्णय घेत नाहीत तोपर्यंत सुप्रीम कोर्टाला त्याच्यामध्ये हस्तक्षेपाची मुभा जी आहे ती मिळत नाही. आता कुठलाच निकाल दिलेला नाहीये, म्हणजे एक प्रकारे कुणालाच अपात्र ठरवलेला नाहीये आणि त्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागण्यासंदर्भातली जी काही प्राथमिकता आहे, जी काही अर्जन्सी आहे त्या केसची, ती कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी आपल्या या निकालामध्ये केलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघा की जेव्हा हे सगळं बंड आपण पहिल्यापासून बघतो तेव्हा याच्यातल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला लक्षात येतात. कुठल्या टप्प्यावरती काय करायचं. जेव्हा बंड झालं त्याच्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची वेळ आली तेव्हा आपल्याला अचानक कळलेलं होतं की देवेंद्र फडणवीस नव्हे तर एकनाथ शिंदे शपथ घेणार आहेत. आता सुद्धा सगळेजण असं म्हणत होते की ठाकरेंच्या विरोधात निकाल तर जाणार आहे, पण ठाकरे अपात्र ठरतील का, त्यांच्या गटाचे आमदार अपात्र ठरतील का, याच्याबद्दल मात्र अचानक पद्धतीने एक वेगळा निर्णय आलाय आणि त्यांना सुद्धा अपात्र ठरवलं गेलेलं नाहीये. आणि ही स्ट्रॅटेजी आहे ती याच गोष्टीसाठी आहे की जेणेकरून सुप्रीम कोर्टातली त्यांची अर्जन्सी जी आहे ती कमी व्हावी दाद मागण्यासंदर्भातली. आता खरं तर सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालामध्ये असं म्हटलेलं होतं की legislative party has no independent existence from the political party. विधिमंडळ पक्षाला राजकीय पक्षाच्या व्यतिरिक्त स्वतंत्र अस्तित्व जे आहे ते अजिबात नाहीये आणि विधिमंडळ पक्षाला व्हीप नेमण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. या शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं परत हे पण सांगितलेलं होतं की भरत गोगावले यांची जी व्हीप म्हणून नियुक्ती आहे आणि एकनाथ शिंदे यांची गटनेता म्हणून जी नियुक्ती आहे, जी या बंडानंतर परत करण्यात आलेली होती, ती चुकीची आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं. मग त्याच्यानंतर सुद्धा rahul narvekarांनी हा निर्णय कसा काय दिला, तर त्याचं कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालामध्ये नेमकं काय म्हटलेलं होतं ते आधी आपण बघूयात.
Decision of speaker recognizing Mister Gogawale as chief whip is illegal because recognition was based on resolution of a faction of S S L P without undertaking an exercise to determine if it was the decision of the political party. म्हणजे भरत गोगावले यांची जी नियुक्ती आहे व्हीप म्हणून करण्याची ती चुकीची आहे, कारण मुळामध्ये पॉलिटिकल पार्टी त्यावेळी नेमकी कोण आहे हे न ठरवता किंवा त्या संदर्भातली प्रक्रिया न राबवताच विधानसभा अध्यक्षांनी तो निर्णय दिला असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे आधी पॉलिटिकल पार्टी कोण आहे याच्या संदर्भातला एक्झरसाइज तुम्ही करा आणि नंतर निर्णय द्या, इतकंच त्यांनी विधानसभा अध्यक्षांना सांगितलेलं होतं. त्यामुळं विधानसभा अध्यक्षांनी ती प्रोसेस जी आहे ती आता या सगळ्या दरम्यान केली आणि मग आपला निर्णय जो आहे तो दिलेला आहे. म्हणजे पॉलिटिकल पार्टी नेमकी कोण याचा निर्णय जो आहे तो त्यांना एका ठराविक प्रक्रियेद्वारे आधी करायचा होता, तो त्यांनी आता केलेला आहे. आता याच्यामध्ये व्हीप बद्दल सुद्धा नंतर खूप घोळ जे आहेत ते सुरू आहेत. असं म्हटलं जातंय की या निकालानंतर गोगावल्यांचा व्हीप जो आहे तो ठाकरे गटाच्या आमदारांना सुद्धा लागू होऊ शकतो आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे सुद्धा स्वतः मुलाखतीमध्ये सांगतायत की आता गोगावल्यांचा व्हीप जो आहे तो ठाकरे गटाला लागू होईल. टेक्निकली बघितलं तर ती तशी सोय जी आहे ती उपलब्ध आहे, पण व्यावहारिकदृष्ट्या त्याचा अर्थ जो आहे तो खूप वेगळा आहे. कारण गोगावले किंवा शिंदे गट गट जो आहे तो व्हीप अशा पद्धतीनं बजावेल अशी शक्यता दिसत नाहीये, कारण जो जर त्यांनी बजावला आणि जर ठाकरे गट अपात्र ठरला तर उलट अपात्र ठरले म्हणून त्यांना लगेचच कोर्टामध्ये दाद मागता येईल. एक प्रकारे म्हणजे अध्यक्षांच्या निकालामध्ये पण जे दिसतंय की मुळामध्ये ठाकरे गटाला अपात्रच केलेलं नाहीये, ते यासाठीच केलेलं नाहीये की जेणेकरून त्यांना ती सहानुभूती एकतर राजकीय दृष्ट्या मिळू नये आणि दुसरं म्हणजे आम्ही अपात्र झालोय म्हणून लगेच सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागण्याची त्यांची जी अर्जन्सी जी आहे तीच कमी करण्यासाठी अतिशय हुशारीनं हा निर्णय जो आहे तो घेतला गेलेला आहे. आणि त्यामुळं एकदा हा निर्णय घेतल्यानंतर परत व्हीप लागू करून ठाकरे गटाला ती संधी परत द्यायचा वेडेपणा ते करतील असं वाटत नाही. पण अर्थात या व्हीपचा धाक जो आहे तो मात्र केवळ की आमच्या हातामध्ये एक शस्त्र अजूनही उपलब्ध आहे यासाठी केला जाईल. अर्थात त्या शस्त्रामुळे आता उरलेल्या तेरा चौदा पैकी किती आमदार परत बाजू बदलतील याच्याबद्दल सुद्धा शंका आहे, कारण ज्या लोकांना जायचं होतं ते ऑलरेडी गेलेले आहेत, ज्यांना तो डिसिजन घ्यायचा होता त्यांनी ऑलरेडी तो घेतलेला आहे आणि त्यामुळं व्हीप बद्दलची ही एक नाहक गोंधळाची परिस्थिती जी आहे ती सध्या सगळ्या मीडियामध्ये निर्माण केली जाते, त्याच्याबद्दलची विधानं जी आहेत ते होत आहेत. पण सत्य परिस्थिती काय आहे ही मी तुम्हाला सांगतोय, कारण या व्हीप बद्दल म्हणजे जरी ते एक टेक्निकल हत्यार म्हणून जरी उपलब्ध असलं तरी त्याचा प्रत्यक्ष वापर जो आहे तो शिंदे गट करेल असं बिलकुलही वाटत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाची जी केस आहे ती दोन फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. मागच्या वेळी ओरल जेव्हा हे सगळं हिअरिंग चालू होतं तेव्हा सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं होतं आणि शिंदे गटानं सुद्धा कोर्टात ते मान्य केलेलं होतं की आम्ही अंतिम निर्णय येईपर्यंत व्हीप जो आहे तो बजावणार नाही आणि त्यामुळं या व्हीप बद्दलची ही सगळी परिस्थिती जी आहे ती अशा पद्धतीनं नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता दुसरी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, शिवसेने या पक्षाची घटना, त्यांचं लीडरशिप स्ट्रक्चर याच्या आधारे ओरिजिनल पार्टी कोण आहे हे विधानसभा अध्यक्षांना ठरवायचं होतं, पण त्यांनी दोन हजार अठराच्या घटनेमधली जी अमेंडमेंट आहे की ज्या आधारे पक्षप्रमुख हे पद अस्तित्वात आलेलं होतं ती अमेंडमेंट निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवरतीच उपलब्ध नाहीये असं म्हणत ही परिस्थिती गोंधळाची आहे आणि त्यामुळे आपण मेजॉरिटीच्या आधारे निर्णय घेतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण तुम्हाला माहितीये, एकीकडे उपलब्ध असलेली अधिकृत घटना म्हणून ते एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेचा उल्लेख करतात शिवसेनेच्या, आणि लीडरशिप स्ट्रक्चर जे आहे ते कुठलं योग्य याच्यासाठी मात्र दोन हजार अठराच्या घटनेचा आधार घेत आहेत. म्हणजे जेव्हा हवं तेव्हा सोयीनं त्या त्या वर्षाची घटना जी आहे ती विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालामध्ये बघितलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न याच्यामुळे उपस्थित होतोय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट याच्यातली ही आहे की शिंदेंच्याकडे बहुमत आहे असं मान्य करून एकवीस जूनलाच त्यांनी ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी म्हणून शिंदेच्या गटाला मूळ शिवसेना मांडलंय. पण तुम्ही विचार करा की एकवीस जूनला एकनाथ शिंदेच्या सोबत किती आमदार होते त्यावेळी, तर सोळा आमदार गेलेले होते. नंतर ही संख्या जी आहे ती वाढत गेली आणि त्यामुळं एकवीस जूनलाच सुनील प्रभू हे अधिकृत व्हीप राहिलेले नाहीत. हा जो विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांचा निष्कर्ष आहे तो मुळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आता पुन्हा चॅलेंज केल्यानंतर किती टिकतो हे बघावं लागेल. आणि सगळ्यात धोकादायक काय आहे माहिती आहे तुम्हाला, टेन्थ शेड्यूलमध्ये म्हणजे ज्या दहाव्या सूचीचा घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आला पक्षांतर बंदी कायदा कायदा म्हणून किंवा अशा पद्धतीची पक्षांतर रोखण्यासाठी, त्या टेन्थ शेड्यूलमध्ये लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे विधिमंडळातलं बहुमत याला कुठलीच जागा नाहीये. तुमच्याकडे कितीही बहुमत असू द्यात, टेन्थ शेड्यूल असं सांगतं की जरी कितीही बहुमत असेल तरी तुम्ही जर पॉलिटिकल पार्टीच्या अगेन्स्ट काही पाऊल उचलत असाल तर तुम्हाला केवळ आणि केवळ एकच मार्ग उरतो आणि तो म्हणजे विलिनीकरणाचा. त्यामुळे तुम्ही पॉलिटिकल पार्टीच्या अगेन्स्ट जे आहे ते केवळ मेजॉरिटी आहे म्हणून जाऊ शकत नाही. लेजिस्लेटिव्ह पार्टी अशा पद्धतीनं पॉलिटिकल पार्टीला हॅक करू शकत नाही किंवा तिला अशा पद्धतीनं ताब्यात घेऊ शकत नाही. इतकं स्पष्ट या टेन्थ शेड्यूलमध्ये सांगितलेलं असताना विधानसभा अध्यक्षांचा हा निकाल जो आहे तो आलेला आहे. आणि त्यामुळं आता या निकालावरती पुढं सुप्रीम कोर्टामध्ये काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. मी जसं तुम्हाला म्हटलं की अध्यक्षांनी खरं तर निकालच कुठलाही दिलेला नाहीये. त्यांचा निकाल जो आहे तो पात्रता आणि अपात्रता टेन्थ शेड्यूलच्या संदर्भात अपेक्षित होता, पण त्यांनी एकीकडे ठाकरे शिंदेची शिवसेना योग्य आहे असं तर म्हटलं, भरत गोगावले व्हीप म्हणून योग्य आहेत, पण त्याच गोगावलेंचा व्हीप नाकारला, फेटाळला विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये, म्हणून ठाकरे गटाच्या सुद्धा लोकांना अपात्र केलेलं नाहीये. आणि ते अपात्र न करण्यापाठीमागं हेच कारण आहे की त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये तातडीची धाव जी आहे ती घेता येऊ नये. आता निकाल दिल्यानंतर जवळपास चोवीस तासानंतर तो ठाकरे गटाला उपलब्ध झालेला आहे. त्याची सर्टिफाईड कॉपी जी आहे ती देण्यामध्ये जवळपास एक दिवसाचा विलंब गेला. आता नंतर ती याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की पुढं काय होतंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्याकडं मशाल हे चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे नाव आहे ते सुद्धा तात्पुरतच आहे. त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्ट आता अंतिम निकालामध्ये काय म्हणतंय याच्यानंतर त्या पक्षाचं चिन्ह आणि नावाबद्दलचा निर्णय होणार आहे. कदाचित हे पण होईल की ते मशाल चिन्ह जे आहे ते सुद्धा त्यांना मिळतंय की नाही याच्याबद्दल त्यांना संघर्ष करावा लागेल. कदाचित नवीन नाव, नवीन चिन्ह जे आहे ते सुद्धा ऐन निवडणुकीच्या वेळी येऊ शकतं. पण अर्थात विधानसभा अध्यक्षांच्या निकालाबाबत आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांची जी याचिका होईल त्याच्यामध्ये नेमके काय मुद्दे होत आहेत आणि सुप्रीम कोर्टाला पहिल्यांदा असं वाटतंय का की आपल्या तत्वांच्या विरोधात हा निकाल अध्यक्षांनी दिलेला आहे, याच्यावरती हे सगळं अवलंबून असणार आहे. आणि पुन्हा एक फक्त जाता जाता तो मुद्दा पुन्हा क्लिअर करतो. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की सुप्रीम कोर्टानं हे सांगून टाकलेलं होतं की भरत गोगावले हे चुकीचे व्हीप आहेत, मग त्याच्यानंतर सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी त्यांना योग्य व्हीप कसं ठरवलं? तर सुप्रीम कोर्टानं फक्त हे सांगितलेलं होतं की गोगावलेंना योग्य व्हीप ठरवण्याच्या आधी पॉलिटिकल पार्टी कोण आहे हे ठरवण्याची एक प्रक्रिया पार पाडायला पाहिजे होती, ती तुम्ही पाडली नाही, एवढंच सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं. आता अध्यक्ष असं म्हणू शकतात की ती पॉलिटिकल पार्टी कोण आहे हे ठरवण्याची प्रक्रिया मी पार पाडली आणि त्याच्यानंतर मला असं दिसतंय की यांची घटना जी आहे ती अद्ययावत नाहीये, त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या आणि म्हणून मला लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारे हा निर्णय जो आहे तो घ्यावा लागला. अर्थात पुन्हा प्रश्न तोच येतो की या लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीला टेन्थ शेड्यूलमध्ये कुठलीही जागा नाहीये आणि केवळ विलिनीकरण हाच एक पर्याय या संपूर्ण प्रक्रियेमध्ये असताना आता एक नवीन पद्धत आपल्याला दिसते की ज्या लोकांनी फूट म्हणजे पक्षापासून बाजूला गेले तेच आम्हीच पक्ष आहोत असा दावा करत स्वतंत्रपणे आपलं पक्ष अस्तित्व जे आहे ते टिकून ठेवताना दिसत आहेत. आणि त्यामुळं या व्हीप संदर्भातली गोंधळाची परिस्थिती, अध्यक्षांचा निकाल आणि सुप्रीम कोर्टामध्ये पुढं काय होणार याच्याबद्दल तुमच्यापर्यंत योग्य थेट माहिती पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. आणि जाता जाता आपल्या दोन प्रेक्षकांचे मला खूप आवर्जून आभार मानायचेत. प्रवीण होम नावाचं एक हँडल आहे ज्यांनी सुपर थँक्सचा वापर करून आपल्याला पहिली रक्कम जी आहे ती एक प्रोत्साहन म्हणून दिलेली आहे. त्यांचे खूप मनापासून आभार. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं प्रोत्साहन वाढवण्यासाठी सुपर थँक्सचा वापर नक्कीच करू शकता. जे कोणी आपलं चॅनल बघतायत त्यांना सुद्धा एक विनंती की चॅनल अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. स्वतंत्र निर्भीड पत्रकारितेचा हा प्रयत्न चालू राहावा याच्यासाठी तुमच्या पाठबळाची गरज आहे. धन्यवाद.